नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AdarshVidya या शैक्षणिक यूट्यूब चॅनेलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वर्ग दहावी करिता असलेला श्रेणी विषय जलसुरक्षा यातील जलगुणवत्ता या घटकातील दुसरा म्हणजे 4.2 भूगर्भातील खाऱ्या पाण्याचे नियोजन या उपघटकातील उपक्रम लिहिणार आहे. त्याचे नाव आहे खाऱ्या पाण्याचा पुनर्वापर किंवा व्यवस्थापनविषयक कोणत्याही महाराष्ट्र राज्याच्या कार्याचा अभ्यास करणे. चला तर मग लगेचच उपक्रम लिहायला सुरुवात करूया. घटक 4 जलगुणवत्ता. उपघटक 4.3 भूगर्भातील खाऱ्या पाण्याचे नियोजन. उपक्रमाचे नाव खाऱ्या पाण्याचा पुनर्वापर किंवा व्यवस्थापनविषयक कोणत्याही महाराष्ट्र राज्याच्या कार्याचा अभ्यास करणे. उद्देश 1. खाऱ्या पाण्याचे स्रोत, त्याचे व्यवस्थापन व पुनर्वापर समजून घेणे. 2. खाऱ्या पाण्याच्या उपयोगाने शेतकरी व स्थानिक लोकांना होणारे फायदे शिकणे. 3. जलसंपदा टिकविणे आणि पर्यावरण संरक्षणाची माहिती मिळवणे. 4. खाऱ्या पाण्याच्या पुनर्वापराचे तंत्र आणि पद्धती आत्मसात करणे. नियोजित कालावधी सुमारे 7 ते 10 दिवस. स्थानिक अभ्यास, निरीक्षण, माहिती संकलन व दस्तऐवजीकरण. साहित्य व उपकरणे. 1. नोटबुक व पेन्सिल. 2. स्मार्टफोन किंवा कॅमेरा छायाचित्रांसाठी. 3. इंटरनेट किंवा ग्रंथसंग्रह. स्थानिक पाणी व्यवस्थापन संदर्भ. 4. नकाशा किंवा चार्ट पेपर. 5. पाणी चाचणी किट. पर्यायी. उपक्रमाची कार्यपद्धती. खाऱ्या पाण्याचा पुनर्वापर किंवा व्यवस्थापनविषयक महाराष्ट्र राज्याच्या कार्याची योजना, क्षेत्र, प्रणाली, फायदे इत्यादी संदर्भाने सविस्तर माहिती. 1. कार्याची योजना. 1. महाराष्ट्र सरकारने सलाईन वॉटर मॅनेजमेंट प्रोजेक्ट्स राबविले आहे. 2. उद्देश. खाऱ्या पाण्याचे शुद्धीकरण करून पीकसिंचन, बागकाम, शहरी व औद्योगिक वापरासाठी उपलब्ध करणे. 3. स्थानिक जलसंवर्धन समिती प्रकल्पाची अंमलबजावणी व देखभाल करतात. 4. शेतकरी, शहरी रहिवासी व औद्योगिक क्षेत्रासाठी पाणी व्यवस्थापनाचे प्रशिक्षण दिले जाते. 2. क्षेत्र. 1. विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि कोकण भाग. 2. शहरी क्षेत्रात फ्लशिंग, पार्किंग, हिरव्या क्षेत्रातील बागकाम. 3. ग्रामीण क्षेत्रात पीकसिंचन, बागकाम, पशुसंवर्धन. 4. औद्योगिक क्षेत्रात प्रक्रिया व मशिनरीसाठी पुनर्वापर. 3. प्रणाली तंत्रज्ञान. 1. शुद्धीकरणासाठी. A. Reverse osmosis RO. B. Ion exchange. C. Solar distillation. D. Biofilter प्रणाली. 2. पाणी संकलन व साठवणूक टाकी व पाईपलाईनद्वारे केले जाते. 3. शहरी व औद्योगिक वापरासाठी पुन्हा वितरण प्रणाली कार्यान्वित आहे. 4. फायदे. 1. पाणी बचत होते, मुख्य पाण्याचा वापर कमी होतो. 2. भूजल पातळी टिकते आणि जलसंपदा संवर्धन होते. 3. मातीची क्षरणे कमी होतात. 4. शेतकरी उत्पादन वाढवतात, आर्थिक फायदा मिळतो. 5. औद्योगिक वापरासाठी खर्च कमी होतो. 6. प्रदूषण कमी होते, पर्यावरणीय फायदा साधला जातो. 7. समाजावर सकारात्मक परिणाम होतो, जलसंपदा टिकविण्यात मदत मिळते. आकृती व छायाचित्रे. 1. खाऱ्या पाण्याच्या स्रोताची रेखाटणी. 2. पाणी चाचणी व पुनर्वापराचे उपकरण. 3. पुनर्वापर केलेल्या पाण्याने झाडे किंवा शेतीसाठी केलेल्या प्रयोगाची छायाचित्रे. उपक्रम करीत असताना स्पष्ट झालेल्या संकल्पना. 1. खाऱ्या पाण्याचा पुनर्वापर फक्त शेतकरी किंवा औद्योगिक वापरासाठी नाही, तर पर्यावरण संवर्धनासाठीही उपयुक्त आहे. 2. पाण्याचा योग्य वापर आणि शुद्धीकरणामुळे जलसंपदा टिकवता येते. 3. खाऱ्या पाण्याचे व्यवस्थापन स्थानिक पातळीवर आर्थिक व पर्यावरणीय लाभ देतो. यातून नवीन काय शिकलात? 1. खाऱ्या पाण्याचा वापर योग्य पद्धतीने केला तर शेतीत उत्पादन वाढते. 2. जलसंपदा संवर्धनासाठी पुनर्वापर आवश्यक आहे. 3. महाराष्ट्रातील विविध प्रकल्प प्रभावी व पर्यावरणपूरक आहेत. निष्कर्ष. 1. खाऱ्या पाण्याचा पुनर्वापर व व्यवस्थापन आर्थिक, पर्यावरणीय आणि सामाजिकदृष्ट्या फायदेशीर आहे. 2. स्थानिक पातळीवर पाणी बचत आणि जलप्रदूषण कमी करण्याचे उपाय प्रभावी आहे. 3. हा उपक्रम शालेय अभ्यासासाठी उपयुक्त व माहितीपूर्ण ठरतो. उपक्रमाविषयी आपले अनुभव. 1. खाऱ्या पाण्याच्या स्रोतांचे निरीक्षण करताना प्रायोगिक अनुभव मिळाला. 2. पाणी चाचणी व पुनर्वापर प्रक्रिया करणे रोचक व शैक्षणिक ठरले. 3. स्थानिक लोकांशी संवाद साधल्याने पाणी व्यवस्थापनाबाबत माहिती मिळाली. पालकांची मदत. 1. निरीक्षणासाठी स्थानिक ठिकाणी जाण्यास मदत केली. 2. नोटबुक व साधने उपलब्ध करून दिली. 3. छायाचित्रे काढण्यासाठी मार्गदर्शन केले. सहकार्य घेतलेल्या व्यक्ती. 1. शिक्षकांनी मार्गदर्शन केले.
2. सहपाठी व कुटुंबियांनी उपक्रमात सहभाग घेतला. 3. स्थानिक शेतकरी व पाणी व्यवस्थापन अधिकारी यांच्याकडून माहिती मिळवली. वापरण्यात आलेल्या संदर्भ साहित्याची यादी. 1. महाराष्ट्र राज्यातील जलसंपदा विभाग, saline water management projects. 2. Eco friendly water reuse, environmental studies, NCERT. 3. स्थानिक पाणी पुनर्वापर योजना, जलसंपदा प्रकाशन, पुणे. 4. इंटरनेट संदर्भ, महाराष्ट्र राज्य जलसंपदा प्रकल्पांची माहिती. कृती: खारे पाणी व गोडे पाणी यातील फरक वैज्ञानिक पद्धतीच्या आधारे तपासून पहा किंवा त्यांची माहिती घ्या व तक्ता पूर्ण करा. मुद्दा: खारे पाणी, गोडे पाणी. पाण्यातील घटक: सोडियम, क्लोराईड, कॅल्शियम, मॅग्नेशियम जास्त प्रमाणात. मुख्यतः पाणी, मिनरल्स कमी प्रमाणात. चव: खारट किंवा तिखट चव. गोडसर, ताजेपणा. रंग: हलका पिवळट किंवा पारदर्शक, कधीकधी धूसर. पारदर्शक. वास: काही वेळा खारट किंवा धूसर वास. वास नसतो किंवा ताजेपणा. क्षारता: जास्त, TDS 1000 ते 3000 ppm किंवा अधिक. कमी, TDS 50 ते 500 ppm. pH सामान्य 7 ते 8.5, थोडे क्षारीय 6.5 ते 7.5, सामान्य तटस्थ. शेती वापर पद्धती: मर्यादित, सल्ट प्रतिरोधक पिकांसाठी योग्य, सर्व प्रकारच्या पिकांसाठी योग्य. प्राण्यांसाठी उपयुक्तता: काही प्राणी पिण्यासाठी वापरू शकतात, जास्त प्रमाणात हानिकारक. पिण्यासाठी सुरक्षित व उपयुक्त. वनस्पतीसाठी उपयुक्तता: काही झाडांसाठी मर्यादित, माती क्षारीय होऊ शकते. सर्वसाधारणपणे उपयुक्त. उद्योगधंदा वापर: सॉल्ट एक्स्ट्रॅक्शन, औद्योगिक प्रक्रिया, पेये, अन्न प्रक्रिया, औषध उद्योगासाठी योग्य. जमिनीवर होणारा परिणाम: माती क्षारीय, पोत बदल, पिकांच्या वाढीवर नकारात्मक परिणाम. माती टिकवते, पोत योग्य राहतो, शेतीसाठी लाभदायक. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. काही शंका किंवा अडचण असल्यास कमेंट करा. आपण जर नवीन असाल आणि पहिल्यांदाच चॅनेलला भेट देत असाल तर आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळविण्याकरिता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, सबस्क्रिप्शन हे मोफत असते बर का. धन्यवाद.